पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar अधिवेशनाला जाणार नाहीत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, प्रकृती ठीक नसल्याने ते अनुपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar हे अधिवेशनाला जाणार नसल्याची माहिती समोर येतेय, तर त्यांची प्रकृती ठीक नसल्याचं कारण आता समोर आलेलं आहे.
मला नको, मला बरं वाटत नाही. मी आता गाडी झोपणार आहे. मला नाही आहे बरं, नाही तर मी तुमच्यावर पुन्हा एवढा.
Vijay Wadettiwar अधिवेशनाला जाणार नाही, त्यांची प्रकृती ठीक नसल्याची माहिती त्यांनी स्वतः दिलेली आहे. पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, ही माहिती दिलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि खरं तर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar हे पहिल्याच दिवसापासून विविध विषयांवर आक्रमक भूमिका घेताना दिसले होते, मात्र आज ते अनुपस्थित असणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, बघायला गेलं तर अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे, दुसरा आठवडा आहे तो सुरू झालेला आहे. आज पहिलाच दिवस आहे दुसऱ्या आठवड्यामधला आणि बघायला गेलं तर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar जे आहेत ते येणार नाहीये. त्याचं कारण असं येतं की त्यांची प्रकृती जी आहे ती ठीक नाही आहे. ते ब्रह्मपुरी या ठिकाणी गेले होते आणि तिकडनंच त्यांना तब्येत त्यांची खालावली होती, त्या कारणाने ते त्यांच्या नागपूर येथील निवासस्थानीच राहणार आहेत.
जी
काल रात्री किंवा आज पहाटेच्या दरम्यान ते प्लेननी येणार होते अशी माहिती मिळत होती, पण ते काही त्यांच्या निवासस्थानी इकडनं निघालेले नाहीयेत, त्यामुळे ते आज जे आहेत गैरहजर असणार आहेत.
जी
आणि आज विरोधक अनेक महत्त्वाचे मुद्दे घेऊन समोर येणार आहे. घाटकोपरची दुर्घटना असेल किंवा अन्य मुद्दे असतील आणि त्यामध्ये प्रमुख विरोधी चेहरा जो आहे Vijay Wadettiwar हा दिसून नाही येणार आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.